आई आई मोबाईल करून दे ना.
घे.
Thank you.
पापा कुठे आहेत?
बाबा बेडरूम मध्ये आहे.
काय करतायत?
केस विंचरते.
थांब, तुझ्या पप्पाची गंमतच करते आता मी. ग आई आई ग आई आई ग आई आई ग आई आई. ओ
काय ग, काय झालं?
ओ, माझं डोकं लय दुखतंय ओ.
मग औषध
ओ माझं लय डोकं दुखतंय.
काय का? मग औषध खाणं मग.
औषध नाहीये घरी. अहो गोळी नाहीये घरात.
मग आता काय करू?
अहो त्या शेजारणीकडे जाऊन जरा गोळी घेऊन येता का?
फक्त एक मिनिट थांब, त्या पावडर जातो.
अहो माझं डोकं दुखतंय.
अगं थांब, ते जायचं ते पावडर जाऊ नको जरा मला.
ते शेजारणीकडे जायला पावडर लावायला पाहिजे का?
अगं दोन मिनिट थांब, पावडर होते.
काय हा माणूस आहे.
सेंट आहे का?
माझं लय डोकं दुखतंय हो.
अगं लगेच जातो, लगेच येतो, थांब जरा. जायला भेटणार गोळ्या आणायला.
हो इकडे या.
काय ग, काय ग?
मला वाटलंच
मग काय वाटत?
ती कपाटात गोळी आहे ना, ती द्या मला.
मग काय सांगते मला?
चालले शेजारणीकडे गोळी आणायला.
अगं मी मी म्हणतोय एवढ्या माझ्या बायकोचं डोकं दुखतंय, तर मग जावंच लागेल ना.
काय नाही डोकं दुखत माझं, बघत होती तुमची गंमत.
किती पण प्रेम बायकांवरती करा, फायदा काहीच नाही.
हम्म.
हा, कधी जात नाही मी, ते पण मला जावं लागतंय. आणि हे चोराच्या उलट्या बोंबा
हो, चोराच्या उलट्या बोंबा, जायला भेटत नाही.
असं करतात का माणसाचा? एवढे केस मस्त केले होते, पावडर माझी फुकट गेली माझी पावडर.
जा ये इकडे.
हा, फक्त टाइमपास करते का? फक्त नाटक करते. हा, ती विश्वास होतो यावरती माझा अजिबात.
अगं आई, पप्पांना माहित होतं तू नाटक करत होती.
हा, काही सांगायची गरज होती? कुठे पण इम्प्रेशन झालं असं मोठं आता डाऊन झालं.
काय ग माझा नवरा, मी गंमत करत होती, गंमत करत होती.
हा, अशी गंमत.
हो गंमत करत होती.
वा वा. चल जाऊ दे, माझ्या डोकं दुखतंय, जा घेऊन ये,
मी नाही जाणार,
मेडिकलमध्ये जा.
मी खाली जाते मेडिकल मध्ये, पण शेजारणीकडे नाही जाणार मी आणायला.
जा घेऊन ये, लवकर जा.
I hate ears.
आहे
हे
मला इंग्लिश येत नाही, मराठी बोलते.
मग काय? बस.